नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण शेवग्याचे वेगवेगळे पदार्थ करतो. शेवग्याची आमटी, शेवग्याचे सूप, शेवग्याचा पराठा असे अनेक पदार्थ करतो. तर ते सर्व खाऊन कंटाळला असेल तर आज शेवगा मसाला कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. शेवगा मसाला करण्यासाठी मी शेवगा असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. असे मोठे शेवग्याचे शेंग असतात त्याचे छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत. आता मी हे स्वच्छ धुवून उकडून घेते. एक 5 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगा चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून मी ह्या पॅनमध्ये शेवगा बुडेल एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे मी 5 मिनटं शिजवून घेते. शेवगा चांगला शिजलेला आहे. गॅस बंद करून घेते. मसाला करण्यासाठी शिजवलेला शेवगा 5 मिनटं आपण शेवगा शिजवून घेतलेला आहे. जास्त मऊ शिजवून घ्यायचा नाही, थोडंसं मध्यम शिजवून घ्यायचं. शिजवलेला शेवगा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट. आता आपण शेवगा मसाला करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. मसाला करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो एकत्रच भाजून घेऊया. आता यामध्येच मी 1 चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर भाजले जातील. 1 चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घालून चांगलं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगले भाजलेले आहेत. यामध्ये आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते. त्यानंतर आपण मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालते.
गरम मसाला, धने पावडर 1.5 चमचा घालते. तर हे सर्व मिक्स करून घेऊयात. पाव चमचा हिंग घालते. त्यानंतर 2 चमचा कांदा लसूण मसाला घालते. कांदा लसूण मसाला किंवा मिरची पावडरही घालू शकता. त्यानंतर हे मसाले करपू नयेत म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. हे शिजल्यावर आपण जे शिजवून घेतलेलं आहे ते तो शेवग्याच्या शेंगा घालायचे आहेत. मसाले, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट चांगलं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण शिजवलेला शेवगा घालायचा आहे. शेवगा घालून एक 5 मिनटं हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे शेवग्यामध्ये सर्व मसाले आणि तिखट मीठ व्यवस्थित मिक्स होईल. शेवगा मसाला तयार झालेला आहे. मस्त असा मसाला शेवग्यामध्ये मिक्स झालेला आहे. गॅस बंद करून घेते आणि हे शेवगा मसाला मी एका डिशमध्ये काढून घेते. शेवगा मसाला तयार झालेला आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.